नव्हती त्यांना जगाची चिंता नव्हती, पण रामांची साथ होती आई भवानी व माता जिजाऊची. देशात लाट आणली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी. सन्माननीय व्यासपीठावर मानले वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित असलेल्या माझ्या शिवभक्तांनो, माझे नाव आरोही काकासाहेब गोखले. सर्वांना माझा जय शिवराय. आज मी येथे एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांच्याबद्दल मला आणि तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे, ते म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. सर्व दिवस या मंगलतिथी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवराय लहानपणापासून अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. त्यांना माता जिजाऊंनी उत्तम संस्कार व शिकवण दिली, तर वडील शहाजी राजांकडून शौर्याचा वारसा मिळाला. माता जिजाऊंनी बालवयातच स्वराज्याचे स्वप्न त्यांच्या मनात रुजवले. तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचे आहे असा प्रचंड आत्मविश्वास त्यांनी निर्माण केला. शिवरायांनी त्या दृष्टीने विजय घोडदौड सुरू केली. त्यांनी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापना करण्याची प्रतिज्ञा केली. छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती असलेल्या गनिमी कावा कितीतरी प्रभावशाली आहे असे म्हणाल तर मला सांगावेसे वाटते की बलाढ्य महासत्ता असलेल्या अमेरिकेला व्हिएतनामसारखा छोटासा देश अनेक वर्षे जिंकता आला नाही.
अमेरिका.
शेवटी अमेरिकेने माघार घेतली. तेव्हा व्हिएतनामच्या राष्ट्राध्यक्षांना विचारले की आपण हा लढा कसा दिला, आपण हा लढा कसा दिला? तेव्हा त्यावेळी व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष सांगतात की भारत देशातील महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गनिमी कावा या युद्ध प्रकाराचा आम्ही अवलंब केला, म्हणून आम्ही बलाढ्य अमेरिकेला सहज हरू शकलो. हा आहे माझ्या राजाचा गौरव. शेवटी मला असेच म्हणावेसे वाटते की विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघ नख्यांना अफजलखानाचा कोथळा फाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांशी लढून गेला, स्वर्गात गेल्यावर देवानी त्याला झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला.
ओके.